शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळातील अ वर्ग ऊस उत्पादक आणि अ वर्ग ऊस उत्पादक महिला गट 2 या गटातील संचालक पदाच्या निवडून द्यायच्या 18 जागांसाठी आज बुधवारी सकाळी 8 वाजल्यापासून दत्त साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर चुरशीनं मतदान पार पडलं. भर पावसातही कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांनी मतदान केंद्रावर येऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. 26,726 मतदारांपैकी 16,608 एवढ्या मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावल्याने या ठिकाणी चुरशीनं व उत्साहात 61.37% मतदान झालं. श्री दत्त साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत अ वर्ग ऊस उत्पादक गटाच्या 16 जागांसाठी 22 उमेदवार, अ वर्ग ऊस उत्पादक महिला गटाच्या 2 जागांसाठी 3 असे एकूण 25 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळं बुधवारी सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया उत्साहात आणि शांततेत पार पडली. कारखान्याच्या 26,726 मतदारांना मतदान करता यावं याकरिता 9 इमारतींमध्ये 67 मतदान केंद्रांवरती ही मतदान प्रक्रिया घेण्यात आली. सकाळी 8 वाजल्यापासून मतदानास सुरुवात झाली. पाऊस असून सुद्धा सकाळपासूनच मतदार उत्साहानं मतदान केंद्रावर येऊन मतदान करीत होते. कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी कारखान्याचे चेअरमन व श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचे प्रमुख सहकार महर्षी गणपतराव पाटील हे आपल्या उमेदवार आणि सभासद व कार्यकर्त्यांच्या समवेत मतदारांच्या स्वागतासाठी थांबून होते. त्या ठिकाणी येणारे सभासद गणपतराव पाटील यांची भेट घेऊन मतदानात जात होते. काही सभासदांनी एका रंगाचे फेटे, एका रंगाच्या टोप्या परिधान करून आपण एकत्र मतदानाला आल्याचं दाखवून दिलं. यानंतर मतदान करून आलेलेही सभासद गटागटाने येऊन पाटील यांची भेट घेत होते. यामुळे ही निवडणूक एकतर्फी असल्याचं सभासदांच्यातून बोललं जात होतं. गणपतराव पाटील यांचं पॅनल मोठ्या मताधिक्यानं विजयी होणार असा विश्वास अनेक सभासदांनी बोलून दाखवला. शिरोळ तालुक्यातील आणि कर्नाटक सीमा भागातील मतदार असणाऱ्या मतदान केंद्रावर सकाळपासूनच गर्दी होती. तर हातकणंगले तालुक्यातील मतदार असणाऱ्या मतदान केंद्रावर तुरळक गर्दी दिसत होती. गणपतराव पाटील गटाचे कार्यकर्ते सभासदांनी मतदान करता यावे यासाठी दिवसभर परिश्रम घेत होते. कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील, व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, संचालक अनिलराव यादव, विनया घोरपडे, संगीता पाटील कोथळीकर, यशोदा कोळी, शेखर पाटील, दरगू गावडे, प्रमोद पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, शरदचंद्र फाटक, रघुनाथ पाटील यांच्यासह सर्व संचालक, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह अनेक नेते मंडळी येऊन मतदानाचा हक्क बजावला. श्री दत्त कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील 118 गावांमधील सभासदांना मतदानासाठी येण्याजाण्याकरिता विशेष वाहनाची सोय करण्यात आली होती. दिवसभर पाऊस असल्यानं मतदारांची वाहनं मतदान केंद्र स्थळापर्यंत नेण्यात येत होती. तसेच प्रत्येक गावातून मोठ्या प्रमाणात वाहनं कारखान्यावर येत असल्यामुळं शिरोळमध्ये वाहनांची मोठी कोंडी होत होती. सातत्यानं पोलीस कर्मचाऱ्यांना वाहनांची रहदारी सुरळीत करण्यासाठी विशेष परिश्रम घ्यावे लागत होते. निवडणूक विभागाच्या वतीनं मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर केंद्र अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. याकरिता 67 मतदान केंद्राची स्थापना करण्यात आली होती. 402 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. मतदान काळात कायदा व सुव्यवस्था बिघडू नये याकरिता अधिकाऱ्यांसह 102 पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती.
बुधवारी सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडली. 26,726 हजार मतदारांपैकी 16,608 एवढ्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामुळे एकूण 61.37% मतदान उत्साहात व शांततेत पार पडलं. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाच्या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी डॉ. संपत खिलारी, जिल्हा उपनिबंधक सुनील धायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान प्रक्रिया उत्साहात व शांततेत पार पडली. दरम्यान झालेल्या मतदानाची मतमोजणी कारखाना कार्यस्थळावरील साखर गोडाऊन क्रमांक 11 येथे आज गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून होणार आहे. 67 टेबलांवरती मतमोजणी होणार असून प्रत्येक टेबलावर 2 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर या ठिकाणी उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित असणार आहेत. गुरुवारी सकाळी 11 नंतर निकालाचा कौल स्पष्ट होणार आहे. मतमोजणीसाठी लागणारी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.